आहे बाबळे साहेब, तुम्ही गाव जरी छोटं असलं तरी इतके लोक जमू शकतात या कारणासाठी हेच सांगतं की तुमचं भवितव्य उज्ज्वल आहे. पुढची पिढी फार चांगली शिकणार आणि ती पिढी अधिक चांगली होण्यासाठी प्रयत्न करण्यासाठीच आम्ही दीपस्तंभाच्या माध्यमातून काम करतोय. खूप सोपा उद्देश आहे, तो मी तुम्हाला सांगत राहील. आमचे काका पण इकडे आले. तुम्ही कसं काय आले इकडे भाषण ऐकायला? ते माझं जिथे असतं तिथे पोचून जातात. फार उत्साही व्यक्तिमत्व आहे आणि आपल्या आम्ही ज्या संस्थेत काम करतो त्या संस्थेचे ते पालक आहेत, ते त्याचे डोनर आहेत. एका गोष्टीने सुरुवात करतो. ठीक, गोष्ट ऐकायला आवडेल का? अच्छा, मुला मुलींना नाही आवडणार? आवडेल. मला जो आवाज ऐकू येईल ना त्याची सांगेल, मुलीची का मुलाची? शेवटचा आता संधी देतो. मुलाची की मुलीची? मला मुलाची असा आवाज मोठा आला, त्याच्यामुळे अगोदर मुलाची गोष्ट सांगतो, नंतर एका मुलीची सांगतो. चालेल? इथे अय खुर्च्या नंतर कोण कोण इकडे? मास्तर मास्तरीन, एक दोन तीन चार. तुम्ही जरा इकडे या पुढे. बरं असू दे तिथेच. मी याच्याकरता विचारलं कारण मी पण मास्तर आहे, म्हणून म्हटलं आपली बिरादरी कोण कोण आहे पाहून घ्यावं एकदा. तुमच्याकडे सर म्हणतात का मास्तरला? मॅडम म्हणतात का? हो, मास्तरच म्हटलं पाहिजे खरं म्हणजे. हो, मातेच्या स्तरावर जाऊन जो मुला मुलींशी वागतो बोलतो त्याला मास्तर असं म्हणतात, म्हणून मास्तर म्हटलं पाहिजे. हम्म चला गोष्ट सांगायला सुरुवात करतो. मला नाही इथे फक्त थोडं मध्ये जागा लागेल. हम्म, तुम्ही फक्त असे होऊन जा. बस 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 बस, जास्त नको. तुझं काय नाव? आकांक्षा. तुम्ही इकडे या दादा. बाबा इकडे या. बाबा आले तर तुम्ही तुमच्या आयुष्यात विसरणार नाही. एक छोटंसं बाळ होतं, खूप छोटं, इतकं छोटं इतकं छोटं की आईच्या गर्भात तीन महिन्याचं बाळ, त्याची गोष्ट सांगतोय.
ते इतकं छोटं बाळ ज्याचा अजून जन्म झालेला नाही, पण जीव त्याच्यात आलेला आहे. आणि एक दिवशी अचानक त्या बाळावर खूप मोठं संकट कोसळलं. ते बाळ आईच्या पोटातच आणि त्या बाळाचे वडील वारले. अत्यंत गरीब कुटुंब, खूप गरिबी. दिवसा काम केलं तर संध्याकाळी खायला मिळेल अशी परिस्थिती. आणि त्या बाईचा नवरा अचानक गेला. ती बाई धाय मोकलून तिच्या झोपड्याच्या बाहेर आली आणि रडायला लागली. तिला आधी एक मुलगा, एक मुलगी आणि हे पोटात तिसरं बाळ. सगळ्या त्यांच्या वाडवस्तीवरच्या बाया आल्या आणि तिचं सांत्वन करायला लागल्या. आदिवासी भिल्ल समाजाची ही माणसं होती. जंगलात जायचं आणि जंगलात दारू पाडायचं काम करायचं आणि ती विकायची, असं त्यांचं गुजराण चालायची. बाईवर आभाळ कोसळलं. घराच्या बाहेर बाई बसली आहे झोपड्याच्या बाहेर आणि धाय मोकलून रडते. तिची पोरं रडतायत. मग माणसं आली त्यांच्या भावकीची आणि तिच्या नवऱ्याला नदीवर ठेवायला घेऊन गेलेत. तिकडून ते परत आले मंडळी आणि त्यांच्या त्यांच्यात काय चर्चा चालली की ह्या त्या बाईचं कोण करणार? भावकीची लोक. भावकी अशी असते, जर चांगली निघाली तर जगात कोणाची काही गरज पडत नाही, आणि जर वाईट निघाली तर सोडत नाही आपल्याला. आणि ही लोक येताना असं बोलतायत की या बाईचं कोण करणार, म्हणून ते परत त्या बाईकडे आले आणि सगळ्या बायका बसलेल्या आणि तिथे येऊन ते माणसं त्या बाईला म्हणतात, बाई, हे आमच्याकडची अहिराणी भाषा आहे, हां तुम्हाला समजेल, पण तू ना माणूस तर गमी गया ते, तून परावाले नाही, खावाले नाही, पैसा नाही, मग कस काय करशी ते? आणि एक पोर एक पोऱ्या शेतुले, मग आई तिसरं कसं आले लय राहिनी, त्यांपेक्षा पाट टाक, असं ते सल्ला देतात. समजलं? हं? काय म्हटलं सांग?
नाही. ती बाई तर दुःखात असते, ती बाई काही बोलत नाही. त्या बाईच्या बाजूला त्या बाईची बहीण बसलेली असते, म्हणजे बाळाची कोण? मावशी. ती मावशी उठते आणि मावशी सांगते, कसाला पाट टाक, जे बी पोर पोर्या येस देवन रूपरास मारुनी पाप लागस, आणि तुमला जड पडत होई तर मी सांभाळसू. समजलं? नक्की कोण सांगेल? ती बाई आहे आणि केवढी मोठी गोष्ट सांगते की कोणाला मारू नको, मुलगा असो का मुलगी असो मारायला नको. काय लागतं? पाप लागतं. ते कोण असतं? देवाचं रूप असतं. आणि दुसरं सांगते, तुम्हाला सांभाळायचं नसेल तर मी सांग मी सांभाळेल. ग्रामीण भागामध्ये खूप माणुसकी असते शिल्लक. खिशात पैसे नसतानाही लोकांसाठी करण्याची जिद्द असते. ही खेड्यातली बाई आणि आपल्याकडचे शहरातले किंवा अनेक शिकलेले लोक, खेड्यातले असो का शहरातले, इतके नालायक निघाले मागच्या अनेक वर्षात की त्यांनी पोटातल्या पोरी हजारो नाही लाखोंच्या संख्येने मारून टाकल्या. लाजा पण वाटल्या नाही, घाबरत पण नाही देवाला. आणि हे मात्र या अशिक्षित बाईला समजतं. तसंच तिच्या बहिणीला तिच्या झोपड्यावर घेऊन गेली आणि सहा महिन्यांनी एक बाळ जन्माला आलं. त्या बाईवर तर दुःखाचा डोंगर कोसळलेला, नवरा नाही, कोण सांभाळायला नाही, दोन तीन पोरं सोबत. पण त्या बाईने खूणगाठ बांधली की मी पोरांना सांभाळेल. ते पोरगं मोठं होत गेलं, मोठं होत गेलं आणि सगळी भिल्ल बसती. काही शिक्षणाचा संबंध नाही, कशाचा कशाशी संबंध नाही. पण त्या बाईने एक चांगलं काम केलं. तिने तिचा मुलगा पाच सहा वर्षाचा झाल्यावर तिने जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये तिच्या मुलाला टाकलं आणि त्या मुलाचं आयुष्य पालटलं. तिथे त्याला अतिशय प्रेमळ काळजी घेणारे मास्तर मास्तरीन भेटले. ते त्या पोराची आणि सगळ्यांचीच मनापासून काळजी घ्यायचे, आपलेच पोरं समजायचे. आणि ते पोरगं शिकायला लागलं. त्याच्या गल्लीतलं कोणीच शाळेत जाईना. त्याच्या वाड्या वस्तीवरचं ते पोरं सकाळी उठले, तिकडे जंगलाचा भाग आहे सगळा, नंदुरबार भागात, उठले की जंगलात जायचं, पक्षी मारायचे, तिथेच भाजायचे, तिथेच खायचे.
परत दुपारी नदीवर जायचं, तिथेच मासे पकडायचे, तिथेच भाजायचे, तिथेच खायचे. शाळेचा संबंध नाही. पण हे पोरग शाळेत जायचं. पाचवी सातवी झालं, आजूबाजूचे लोक सल्ले द्यायला लागले. आपल्याकडे लय सल्ले देणार लोक राहतात, कारण काही काम धंदाच नाही दुसरा, समजतं? मग त्या बाईला सांगायला लागले, कसाले शिकाडी रायनी पोऱ्याले, कामले धाड पैसा तरी लई. म्हणजे काय, कशाला शिकवते, कामाला तरी पाठव, पैसा तरी आणेल पोरग, बरोबर? हे सल्ले देणारे हुशार. या अशा लोकांपासून फार वाचून राहा बरं. हां, मुलींच्या बाबतीत फार लवकर सल्ले देतात लोक. हम्म करून टाका, किती चांगलं स्थळ आहे, भेटतं का असं? आणि पोरीची जात, आजकाल काय वातावरण चांगलं आहे होय. हे अशा लोकांपासून वाचून राहा, यांना दुसरं काम धंदा नाही. ठीक. शाळेत गेलं पोरग, पुढे जायला लागलं. पाचच सवयी होत्या त्या पोराला. त्या पाच सवयी सांगतो, तुम्हा मुला मुलींचं कल्याण होईल. एक कायम लक्षात ठेवा, चांगल्या सवयी जर लावायच्या असतील तर त्याच्यासाठी शहरात जावं लागत नाही. उलट शहरात जाऊन सवयी बिघडतात. आपल्याला असं वाटतं की खेड्यात काय खरंय. तुम्ही कोणाला पण विचारा, का रो कुठं राहतो? पिंपरी कावळे राहतो. ग्रामीण भाग आहे. तोंड पाहिलं, ग्रामीण भाग आहे, पिंपरी कावळे इथे. बरं, तुझा बाप काय करतो? शेतकरी, दोन चार एकर शेती. काय शेतीत पिकत नाही, काय नाही. आपल्या खेड्यापाड्यातल्या उत्तम जीवनाची आणि चांगल्या लोकांची मानहानी आपण स्वतःच करतो. आपण स्वतःलाच कमी लेखतो, स्वतःच्याच कामाला कमी लेखतो, स्वतःच्याच भागाला कमी लेखतो. तुम्ही जर एखाद्या मुलाला किंवा मुलीला कायम म्हणत राहिले किंवा व्यक्तीला गावात की हा वेडा आहे, म्हणजे काय, तुम्ही जे जे सातत्याने बोलतात आणि जो विचार करतात तेच होतं आयुष्य. तुम्ही जर म्हटलं ना खेड्यात काय खरं नाही, तर खरंच काही खरं राहणार नाही. या सगळ्या तरुण मुलांनी असं नाही केलं. यांनी काय ठरवलं, इथे चांगलं काय होईल ते करू आपण. मी चारशे किलोमीटरवरून कामरा आलो इकडे.
मी त्याच्याकरता आलो. माझे दोन पाच हजार लोकांचे कार्यक्रम असतात सगळे. मी का छोट्या गावात येतो की कोणीतरी सकारात्मक काहीतरी करतंय. दोष देणारे तर हजार असतात, त्या दोष देण्याच्या काळोखामध्ये एक प्रकाशाची किरण आपल्याला व्हायला लागतं. तर खेड्यामध्ये चांगल्या सवयी लागू शकतात, लक्षात ठेवा मुला मुलींनो. त्या पोराने पाच सवयी लावून घेतल्या, त्याच्या मास्तरांनी पण त्याला मदत केली. पहिली सवय होती, तो रोज नियमित शाळेत जायचा, कधीच शाळा चुकवणार नाही. आपल्याकडे प्रॉब्लेम आहे, रोज नियमित घरून शाळेत जायला निघतंय, पोचत नाही. <laughs> जे असे पूर्वीच्या काळात पोचले नाही ते नंतर कुठेच पोचलेले नाही बरं, तिथल्या तिथेच. लक्षात ठेवा, लक्षात ठेवा. आणि आता त्यांना थोडा पश्चाताप होतो की झाला त्या टायमाला जरा काही केलं असतं आज कुठल्या कुठे असतो, है ना. सो रोज जाणं शाळेत. दुसरं, तो मुलगा त्याच्या शिक्षक शिक्षिकांचा मनापासून आदर करायचा, ते सांगितलं ते ऐकणार. त्याच्यामुळे त्याला खूप नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या. तिसरं, दहा ते पाच शाळा होती त्या मुलाची. पाचला घरी पोचला, साडेपाचला हात पाय धुवून कोरा चहा प्याला की पहिल्यांदा दिवसभर झालेला अभ्यास तो करायचा आणि त्याच्यानंतरच जेवणाच्या ताटाला हात लावायचा. समजतंय? सध्या काय आहे? सध्या तर चरत चरतच घरी जातात. दोन पाच रुपयाचे ते काय काय भेटतं आजकाल, खात खात ढोर कसं चरत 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 फिरतं, गवतामध्ये सोडलं तर तसं. हे पोरगं घरी जाणार, अगोदर सगळा अभ्यास, मगच जेवण करणार. त्याची तिसरी सवय. चौथी सवय, रोज अर्धा तास पाऊण तास व्यायाम केल्याशिवाय पोरगं घराबाहेर पडायचं नाही. रोज. मला माहित नाही तुमच्यापैकी किती लोक व्यायाम करतात, पण करा, दोन पाच वर्ष जास्त जगाल. आत्ता असं आहे, तुम्ही कोणत्याही वयाचे असाल, शेतातले असा का खेड्यातले शहरातले, जो माणूस बाई अर्धा तास व्यायाम करत नाही ते किमान पाच वर्ष लवकर मरणार आहेत. तुम्ही तुमचं पाहून घ्या. <laughs> समजलं? चौथी सवय काय? रोज व्यायाम. महिला फिरायला जाऊ शकतात, घरामध्ये योगासनं करू शकतात, अर्धा तास स्वतःसाठी द्या तर टिकून राहाल. आणि पाचवी सवय होती ज्याच्यासाठी हे सुरू केलं आहे, ती सवय अशी होती, हे पोरगं दर महिन्याला एक अवांतर पुस्तक वाचायचं. त्यांच्या शाळेमध्ये लोखंडी एक पेटी होती, त्याच्यात तीस चाळीस पुस्तकं ठेवले होते, त्याला ते लायब्ररी म्हणायचे. दर महिन्याला एक पुस्तक वाचायचं.
आणि अशा सवयी लागल्यामुळे पोरगं आठवी नववी दहावी बारावी झालं आणि त्याचा मेडिकलला नंबर लागला. त्याच्या गावातले लोक म्हणायचे, आर कशाला डॉक्टर होतो, आपल्यात कोण डॉक्टर होतो वय? तो म्हटलं नाही, मी होणार. मग डॉक्टर झाला. मग त्याला समजलं, असू दे असू दे, काही हरकत नाही, हं पेरू खाल्ला का? मग त्याला एकदा असंच समजलं की अरे कलेक्टर पण होतात माणसं तर. मग त्याने माहिती काढली, हे काय असतं, काय करावं लागतं, आणि त्याला वाटलं की आपण व्हायला पाहिजे कलेक्टर. का तर त्याच्यासारख्या जे खूप मागे पडलेले लोक आहेत समाजात, त्यांना पुढे आणता येईल अशी ताकद त्याच्यात असते. मग तो कलेक्टर व्हायला म्हटला. पुन्हा गावातले काय म्हटले, अरे कलेक्टर आपलं काम, आपली ओळख नाही, पाळख नाही, पैसा नाही. पण तो म्हटला हे काहीच लागत नाही. आणि त्याने अभ्यास सुरू केला. आणि तुम्हाला सांगतो, ज्या ज्याने ज्याने आपल्या वडिलांचा चेहरा पाहिलेला नाही, कारण तेव्हा फोटोच काढायचे नाही, आता दर मिनिटाला चार फोटो काढतात. ठीक आहे? वडिलांचा चेहरा पाहिला नाही, ज्याची आई दारू विकून त्याला शिकवायची, असा पोरगा दोन हजार चौदा साली यू पी एस सीची परीक्षा पास होऊन कलेक्टर झालाय आणि आता सोलापूरला काम करतोय. त्याचं नाव डॉक्टर राजेंद्र भारुड. आणि असा पोरगा झेडपीच्या शाळेतून अत्यंत वाईट परिस्थितीतून पुढे आला. मला असं सांगा, हा मुलगा गरीब होता का श्रीमंत होता? मोठ्यानं बोलायचं. हा हा मराठी मीडियम शाळेत शिकला की English international medium? Marathi medium. ठीक आहे, ओके. रोखत नाही. तुम्ही खेड्यातले आहात का शहरातले आहात, तुम्ही गरीब आहात का श्रीमंत आहात, तुम्ही शिकलेले आहेत का कमी शिकलेले, का मराठी का इंग्लिश, याचा काहीच संबंध नसतो आयुष्यात पुढे जाण्याशी. पुढे जायचं असेल तर अगोदर आपल्याला चांगल्या सवयी पाहिजे, चांगली संगत पाहिजे, चांगल्या गोष्टी आपल्याला करता आल्या पाहिजे, तर माणूस नक्की पुढे जातो. नक्की. असे किमान हजारो उदाहरणं तर मी एकटा आत्ता सांगून देईल तुम्हाला. आणि आपल्याला मात्र असा गैरसमज असतो.
करून आमचे भवितव्य उज्ज्वल घडवू खात्री देतो. जय हिंद.